तोंडाला मास्क लावून फिरत असल्याच्या कारणावरून दोन जणांना शिवीगाळ केली. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला चार जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच डोक्यात दगड मारून गंभीर जखमी केल्याची घटना लोणी काळभोर परिसरात घडली. ही घटना मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कदमवाक वस्ती गावच्या हद्दीतील इंदिरानगर येथे घडली. या प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अविनाश कामठे याने बुधवारी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून सद्दाम अन्सारी, आतिश झेंडे, समीर शेख आणि सूरज म्हात्रे यांच्यावर IPC 324, 323, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी सद्दाम अन्सारी हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. फिर्यादी आणि त्यांचा मित्र आदित्य काळाने हे दोघे दुचाकीवरून कामानिमित्त लोणी काळभोर येथे जात होते. त्यावेळी आरोपी अन्सारी याने तुम्ही दोघे मास्क लावून का फिरता असे म्हणत शिवीगाळ करून निघून गेला. काही वेळाने अविनाश कामठे हा इंदिरानगर येथे गेला. त्याने आरोपीला तू शिवीगाळ का केली असे विचारले. याचा राग आल्याने आरोपींनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच त्या ठिकाणी पडलेला दगड उचलून अविनाश याच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केले. याबाबत कोणाला काही सांगितले तर जीवे मारून टाकीन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.